सुशिक्षित बेरोजगार आहे. माझा आता PG झालेलं आहे. अशिक्षित बाया आहे, त्याच्यात माझ्यात कोणता फरक आहे? आता ते 200 रुपये कमवून राहिले, मी 200 रुपये कमवून राहिलो.
कसले म्हणून म्हणतो का म्हाताऱ्या माणसाचे जरासं काही नाही तरी कम से कम 3000 रुपये तरी महिना पाहिजे.
नाही, आमचे नेते कोणतेच नाही आहे आम्हाला नेते घेत.
इससे बहुत गाव खाली हो गया हमारे.
बच्चूचं काही नाही आमच्या.
काहीच नाही.
बंद आहे बच्चू आता.
फवारणी झाली औषधांना तर त्यात काही फरक पडत नाही. त्यानंतर काय करणार आहे शेतकरी? महाराज फाशी घेऊन फाशी घेणं हा पर्याय त्याचा हा त्याला सरकार पाळतं.
कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज अचलपूर विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. अचलपूर हा गेल्या 20 वर्षांपासून bachchu kadu यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अचलपूरची थोडी पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर इथं अपक्ष आमदारांनाच इथल्या जनतेने जास्त वेळा निवडून दिलेलं आहे. तर आता या अचलपूर आणि चांदूर बाजार या दोन तालुक्यांचा मिळून जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचा आपण आज आढावा घेणार आहोत. ऊन तापलेलं आहे, गरमी खूप आहे, तर राजकारणात देखील ही गरमी तापलेलीच आहे. आणि बच्चू कडूंचा स्वभावही आपण पाहिलेला आहे की ते अत्यंत कडक आणि बच्चू कडूंचा जसा स्वभाव तापट आहे तसंच ऊनही अचलपूरमध्ये आज तापलेलं आहे. आता आपण इथला आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारात जाऊन लोकांशी चर्चा करूया, बोलूया, ग्रामीण भागात जाऊया आणि या मतदारसंघाचा आढावा घेऊया. चला तर मग.
बोलना इलेक्शन आ गया है, महंगाई बहुत बढ़ गई है, महंगाई कम होना सबसे पहले. और महंगाई बहुत बढ़ गई है और लोग परेशान है, मजदूरी नहीं है लोगों को, हाथ गाड़ा लगा रहे लोग, ठेले लगा रहे हैं, उसमें साहब मार रहे हैं लोगों को.
बच्चू भाऊ का काम अच्छा है?
हाँ.
बच्चू भाऊ का काम कैसा है?
बच्चू भाऊ एक नंबर आदमी है.
विधानसभा में क्या?
विधानसभा भाव में बच्चू भाऊ चलेंगे ज्यादा.
अच्छा.
हाँ.
बाकी कोई नहीं?
ये सभी चलेंगे. नहीं, वाहन खड़े भैया आ गए ना, और डबल लाते क्या उनको?
हो गया, महंगाई होगी ना, जगह पे 60 रुपए किलो.
हाँ.
मार्केट में 60 रुपए किलो.
मतलब एक किलो में 40 रुपए कमा रहे हो क्या?
नहीं.
हाँ.
अब अपने भाड़ा तोड़ा मिला के, डंडी मिला के 80 पड़ जाता.
अच्छा.
ऐसा है, 100 बेचते हैं, दिन भर चिल्ला के बेचते हैं, मेहनत करके, ऐसा.
आज क्या बाजार है?
हाँ, आज बाजार है, नहीं बिकी फेंक दी, पानी आ जाता खराब हो जाता.
सस्ते है क्या?
सस्ती है, 60 रुपए गिलास बिक रहा जूस का.
हाँ.
ये तो किलो बिक रही.
जूस पे एक है?
जूस एक गिलास 60 का बिक रहा.
हाँ, बराबर.
ये 1 किलो से 60 की है. ग्राहक का फायदा है.
सरकार से क्या अपेक्षा है विधानसभा में?
अरे अपना रोजमर्रा जिंदगी, राजनीति का कोई मतलब नहीं है, वो राजकारण राजकारण चल रहा है.
कोई चाहिए नहीं कुछ?
क्या चाहिए, बस यहाँ पे दुकान लगा दी हमारे को.
हाँ.
वो तो है. ये तो कभी कभी पुलिस वाले आते तो लोग रास्ते पे आते तो हकालते, फिर इधर उधर भागो.
हाँ.
पर इतनी तकलीफ दूसरों को है, सब अच्छा है.
फिर भी अच्छा है.
हाँ, फिर भी अच्छा है. कट रहा है, कट रहा है.
हाँ.
और अमरावती से हम लोग इधर चिल्लर चिल्लर बिक रहे थे, इधर लेके आए।
अच्छा, तो कश्मीर से यहाँ तक आने तक कितने पैसे बढ़ रहे हैं इसके?
इसके पैसे बढ़ रहे, वहाँ पर जगहों के ऊपर कम ज़्यादा 80 रुपये किलो पड़ता. वहाँ से मोटर भाड़ा, हमारी चढ़ाई उतरे, बाद में यहाँ पे कमीशन कटता, उसके बाद नहीं आता. 80 रुपये की, 80 का आधा किलो, ये 100 का आधा किलो, और इतना खर्चा आता है इसका. और ये कट कट झाड़ देके हमको 20 रुपये किलो पैसे बचते.
सर्वसामान्य माणसाचे फक्त महागाईवरच आहे, बाकी काय.
महागाई स्वस्त पाहिजे सगळं.
स्वस्त पाहिजे.
अजून काय अपेक्षा आहे? निवडणुका आहेत, नेते येतील, मतं मागतील, मागणार काय तुम्ही त्यांना? आम्हाला हे द्या बा.
काय मागणार? फक्त हे स्वस्त बाजार स्वस्त पाहिजे, याच्यानंतर काही नाही.
बच्चू भाऊचं काम कसं आहे इथं?
बच्चू भाऊचं काम चांगलं.
चांगलं आहे.
हा.
बरं. सगळेजण चांगलंच म्हणायला तिथं काम.
नाही नाही, बच्चू भाऊ एक नंबर माणूस आहे.
हो का?
कुठं पण काम करू शकते. जर गरीबातला गरीब जरी असला, त्यांच्यासोबत ऑफिसमध्ये जाऊ शकतात, कामं करून देतात.
हमारा तो कहना यही है, शहर में, हमारे अचलपुर शहर में बच्चू बहुत अच्छा काम कर रहे हैं. हाँ, और उन्हीं को वोट देंगे हम आपके भी.
उन्हीं को देंगे.
हाँ, बहुत अच्छा काम कर रहे हैं शहर में.
क्या काम है उनके अभी?
बहुत काम कर रहे हैं, रोडों के काम कर रहे हैं, गांव में काम कर रहे हैं, विलास के काम कर रहे हैं, बहुत काम कर रहे हैं शहर में, बहुत अच्छे से काम कर रहे हैं. ये भी बार चानस ही है उनको आने का.
सरकार से हमको कुछ भी अपेक्षा नहीं है. लोकसभा का जो चुनाव आ रहा है, विधानसभा का जो चुनाव आ रहा है, तो अभी मेरे ख्याल 2 महीने बाकी है उसको चुनाव को.
विधानसभा का
हाँ, तो उसके बारे में अभी किसको वोट देना है, किसको नहीं देना है, जैसा सोचेंगे अभी आगे जैसा.
इधर के काम हुए है क्या? काम क्या बाकी है क्या?
काम तो हमारे जो आमदार थे बच्चू भाऊ, वो बहुत अच्छे हैं, उन्होंने काम किए, मतलब अच्छे अचलपुर में, परतवाड़े में, दरगाह पे, मज़ार मतलब कब्रस्तान पे जो अच्छे काम किए उन्होंने, उनका वादा नहीं है, काम हम अच्छे करते हैं.
पहिली पैसे नाही आहे आमचे.
40ची घेतली, 30ची मागून राहिले. मग काय करीन काय आता आम्ही, तुम्ही सांगा.
काय करायला पाहिजे मग याच्यावर?
अरे भावा, पैसे भरवा जरा यायचे.
वावर डुबला, पावसानं वावर डुबला, पैसे झाले खतम. हे घरचे म्हशी विकून राहिलो बा, काय करायचं?
पैसेच नाही आहे पाशी.
50,000ची आणली होती, 30,000ची मागून राहिले इथं. लय नुकसान होऊन राहिले आता.
दूध पाहिजे 100 रुपये लिटर, मग पैसे बचते आम्हाला. तसे काय बसीन भावा, 35 रुपये किलो ढेप आहे. हा, मग सगळंच मोन आला लागते ना भावा. घरचा काय आहे आपलं, वावर पेरलं होतं, काहीच नाही आलं, काहीच नाही आलं.
ही परिस्थिती चांगली आहे, पण आमच्या शेतमालाला भाव पाहिजे. भाव नाही आहे शेतमालाले. इकडे रोजगार नाही आहे, रोजगार पाहिजे. सुशिक्षित बेरोजगाराची संख्या वाढलेली आहे. त्याच्यावर सरकारचं नियंत्रण पाहिलं. शिक्षक भरतीचं आहे, त्याच्यात शिक्षक भरती होऊन नाही राहिले. आज TET CET त्याच्यात घोटाळा झाला आहे, त्याच्यावर नियंत्रण पाहिजे सरकारचं, एवढं मत आहे.
पण स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कामाबद्दल समाधानी आहेत का लोक इथले?
स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, त्यांच्या कामाबद्दल लोक तसे समाधानी आहे.
परंतु त्यांनी जनतेवर लक्ष ठेवायला पाहिजे. त्यांचा जो मतदारसंघ आहे त्यांच्यावरही लक्ष ठेवायला पाहिजे की बा सुरळीत शासनाच्या योजना भेटून राहिल्या काय, सुशिक्षित बेरोजगार आहे काय, इथं उद्योग पाहिजे काय, ह्याच्याकडे पण लक्ष असायला हवा.
आमच्या इकडे जरा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे इकडला, म्हणजे पावसाळ्यात जास्त हे होते, चिखल होते तळेगाव रस्ता शेतामध्ये जायसाठी जराशी 20 वर्षापासून आमदार bachchu kadu आहे, पण रस्ता टाकला आहे तो, पण अजून मंजूर नाही झाला. तो रस्ता टाकला आहे त्यानं, पण तो अजून त्याचं कामच नाही आलं.
आमचं भाजप. भाजप
भाजप. बच्चू भाऊचं काय इकडे विषय?
बच्चूचं काही नाही आमच्या, बंद आहे बच्चू आता.
काहीच नाही, लोक समाधानीच नाहीत का त्यांच्या?
नाही नाही नाही
नाही.
का बरोबर तुम्हाला 20 वर्ष जर एका माणसाला निवडून देता, समाधानी कसं काय नाही त्यांच्या कामावरती?
कामच नाही आमच्या इकडे, कामच नाही दाखवून राहिलेत ते काहीच.
काय करतात मग?
काय ते आता त्याचा कॉल आहे समजा, तर आपल्याला आपला कॉल काम झाले पाहिजे ना, काम महत्वाचे आहेत ना, कामच नाही दिसून राहिलं ना.
बरोबर, काम झाले पाहिजे.
भाव का नाही भाव माझ्या विषयी हा आहे.
शेतकऱ्याचाच नेता आहे तुमचा आता आमदार.
कोणता एक तरी भाव कोण नेता शेतकऱ्याच्या बाजूने उभा आहे का? या देशातला कोणताच नेता शेतकऱ्याच्या बाजूने उभा नाही आहे. या गावात कमीत कमी 2000 ते 3000 क्विंटल कापूस आहे. काय भाव आहे? आजपर्यंत झोपले होते का सर्व शेतकरी या नेता? का भाव शेतकऱ्याच्या भावाला नाही? माझ्याकडे 130 क्विंटल कापूस आहे, आजही भरला आहे. का भाव नाही? जो फक्त इलेक्शन जवळ आले का शेतकरी, काही आलं का शेतकरी, मग नंतर कुठं झोपता का तुम्ही 4 वर्ष 5 वर्ष? का माय बहीण आपली हे करता? शेतकरी त्याला दोन त्याला समजा आता ना आपली आता एवढं एक महिना पाऊस झाला, शेतकऱ्याची पीक कुठे गेली आहे हे पाहायला आला कोणी नाही, ना आमदार आला ना मंत्री आला ना कोणी आला. काय काय आहे शेतकऱ्यांना फक्त हे पेराचं, याच्या निसर्गाच्या भरोशा सोडायचं, बाकी कोणी नाही करायचे. तर तुम्ही फक्त भाव द्या ना, बाकी काही द्यायचा काही प्रश्नच नाही ना. कमीत कमी आज किती एका एकराला किती हे लागतं, काय लागतं, काही कुणाला काही लेणं नाही. आज पहिले युरियाचं पोतं 200-250 रुपयाला मिळत, आज 330 रुपयाला घ्यायला लागून राहिलं. त्याच्यानंतर DAP काय भाव झालं, 10 26 26 1700 रुपयात झालं, DAP 1300 रुपयाचं आहे. आणि नंतर आणखी काही खत आहे त्याच्यावर काय झालं बा? एक तर बियाणं बोकच मिळतं, हां, त्याच्यानंतर फवारणी झाली औषधांना तर त्यात काही फरक पडत नाही. त्यानंतर काय करणार आहे शेतकरी? मला फाशी घेऊन फाशी घेणं हा पर्याय त्याचा, हा त्याला सरकार पाळतं, फाशी
शेतकऱ्याची इच्छा नाही फाशी घ्यायची, मग सरकार घ्यायला लावतं.
घ्यायला लावतं, बाकी काहीच नाही.
माझा विषय रस्ता हे हा विकास याच्याशी काही मतलब नाही मला.
चांगला. आता दुसरा विषय काय आहे? हो, बरोबर आहे, तुमचा मुद्दा व्हॅलिड आहे. आता 20 वर्ष झाले तुमची एकच आमदार आहे, मतलब विकास झाला काही?
मला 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 राजकारणाची काही लेणं देणं नाही आहे.
हो.
मला ना आमदाराशी मुख्यमंत्री, फक्त आम्हाला भाव द्या शेतकऱ्याला, बाकी काहीच मागत नाही आम्ही.
हा. बरोबर. राजकारणाशी काहीच घेणं देणं नाही सर्वसामान्यांना. तुम्हाला काहीच नाही मिळून राहिलं ना त्याच्यात राजकारणात.
नाही, मला काही आवश्यकता नाही सरकारकडून मिळायलाच पाहिजे म्हणून. माझ्या पिकाला भाव द्या, बाकी काही विषयच नाही.
बरोबर. तर तुम्ही खुश राहणार घरी.
खुश राहणार. अरे या एक तर क्लासरूम अधिकारी एक एक पगार जो आहे ना, त्याच्या घरचा 4 बैलात माझ्या घरी, 4 बैल 2 लाख रुपयाचे. हा, ते काय काय कमी आहे शेतकऱ्याकडे?
काहीच नाही.
फक्त तुम्ही फक्त भाव द्या ना, बाकी काही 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 जरूरत नाही आम्हाला. ना तुमच्या 2000ची जरूरत नाही, ना तुम्ही जे हे खराळचे पैसे देता, ते पैसे, त्याची काहीच जरूरत नाही आम्हाला. आम्हाला आमच्या पिकाला भाव द्या, बाकी काहीच नाही.
बरोबर.
कोई पेट में पानी जा रहा है लोगों के, तो उससे बहुत बीमारी फैली हुई है यार। जिला
तो क्या बोले आपने? कहा आमदार को दिया पत्र, उनको दिया, क्या बोले?
आमदार को दिए, जिला परिषद को दिए, ग्राम पंचायत ने दी।
क्या कहना है उनका?
उनका कहना है कि बीच में वो जिला परिषद के कुछ कर्मचारी आए थे भी, तो उन्होंने बोले कि वो करेंगे करेंगे, तो कुछ उसका ठाव ठिकाना लगा ही नहीं उन्होंने।
अच्छा. अभी
बहुत समस्या है, यानी कई पेशेंट आए कि दवा खाने में पड़े इसके।
ये इसके वजह से
हाँ, इसके वजह पूरी हमारी जो पानी की बोर थी वो बंद करना पड़ा हमको।
हाँ.
बोर उधर
पानी आ रहा तो कितना बड़ा है ये?
वो ये इधर
हाँ.
से पूरा ये पूरा इससे ऐसा जंगल हो गया ये कि बड़े बड़े जानवर हर दिन सांप ये वो निकलते ही रहते।
अच्छा,
पूरे ये कम से कम 20 साल से तालाब है ये।
कितने सालों से? 20 साल से ये ऐसा ही?
हाँ, ऐसे ही है। ये तो पिछले बार में बहुत भर गया था, अब थोड़ा कम हो गया है।
हाँ.
12 भी महीने पानी रहता है इसका, कम नहीं होता पानी।
अच्छा,
पूरे संडास होगा, गंदगी का पानी है, ऊपर का पानी नहीं है, पूरे गंदगी का पानी है ये,
बाथरूम सब मुतने का पानी
गांव का पानी पूरा.
गांव का पानी। लोगों ने घर छोड़ के चले गए बाजू वाले ने, ये जो घर
ये घर छोड़ के चले गए.
घर छोड़ दिए.
हाँ, एक घर छोड़ के चले गए, पूरे गए.
क्योंकि हर दिन साफ बिच्छू है इसमें।
हाँ, ये हॉल का झिंगाना होगा, ये तड़क रहा हॉल.
ये देखो पूरे हॉल का धिंगाना हो गया, इसके वजह पूरे तड़क गए पानी।
किसका हॉल है?
ये सरकारी हॉल है वो,
या बच्चू कड़ू
क्या है, कम्युनिटी हॉल है क्या है?
आमदार निधि में से है वो।
अच्छा.
तो उसके वजह पूरे हॉल का भी पूरा ये पूरा अंदर से पूरा दब गया वो, ये पानी के वजह।
अच्छा, मतलब ये टूट सकता है, गिर भी सकता है.
हाँ, टूट सकता, गिर भी सकता।
पहली समस्या यही है कि ये तालाब को हटाना पड़ता है।
इसका ओवरफ्लो निकाल लेना लगता।
हाँ, ये तालाब जैसा इतना घातक हो गया हमारे वास्ते, ये बच्चे है सब है, डेंगू मच्छर की भी है
डेंगू मच्छर काट रहे हैं, तबीयत हवा खराब हो,
बराबर.
शिकायत है।
दवा खाने में लेके गए.
अभी दो पेशेंट
दवाखाना है क्या गांव में?
हाँ, अभी सरकारी बना है.
नेहरू में है सरकारी।
अच्छा, बराबर है.
साल में से दो तीन जने ऊपर जाने की तैयारी में रहते बीमारी के से, डेंगू वगैरह बीमारी में कोई कुपोषित, छोटे छोटे बच्चे कुपोषित हो जा रहे हैं यहाँ पे
हाँ.
ये देखो ये नाला है,
और कोई गांव छोड़ के चले जाता बीमारी ज्यादा होने के कारण में।
बराबर.
दो चार घर चले गए यहाँ से.
इससे बहुत गांव खाली हो गया हमारे वाला।
बराबर है.
देऊ शकते सरकार, दिन 2000 3000, याच्या पळायला काय देऊ शकते सरकार?
त्यात काहीच नाही होत.
काहीच नाही बस. त्या 2000त काय होते? 2000त तर ह्या बायाच तेवढ्या रुपयाच्या आजच्या आहे. तर बाकीचं वावर तर निंदाचच आहे अजून. सांगा आता काय करणार आहे?
आम्हाला आता काय करावं आम्ही महिन्यापासून घरच्या घरीच आहोत.
हा.
1500 रुपयात काय करावं आम्ही? काय होऊन राहिलं 1500 रुपया? महिन्यापासून पाणी चालू आहे, घरच्या घरीच आहोत आम्ही. बंदा तुंगा, बंदा तुंगा काय, बंदा गावातल्याच बाया म्हटलं चालते. मग त्याच्यावर काय आहे मग आता आम्हाला?
मग तुमचे नेते बिते येत नाहीत का तुमच्याकडे?
नाही, आमचे नेते कोणतेच नाही आहे आम्हाला नेते गीते.
नेतेच नाहीत तुम्हाला?
नाही.
तुमच्या सुखादुःखात येत नाही कोणी?
सुखादुःखात नाही, कोणी विचारायला नाही, कोणी पुसाले नाही, कायलेच नाही. कोणते होत नेते आम्हाला ओळखीचेच नाही आहे.
माहीतच नाही.
नाही.
काय देऊन राहिला मोदी? नाही, काय देऊन राहिला मोदी?
आता विधानसभेच्या निवडणूक आहे.
आता ते निवडणूक आहे म्हणून आम्हाला म्हणते का तुम्ही 1500 रुपये महिना, 1500 रुपये महिना. हा, या गॅसही महाग आहे बा, 1000 रुपये, 15,000 रुपये गॅस आहे. कुठून आणा पैसे गॅसले? म्हणून म्हणतो का म्हाताऱ्या माणसाचे जरासं काही नाही तरी कमसे कम 3000 रुपये तरी महिना पाहिजे. या 1500 देऊ राहिला आम्हाला मोदी. मग आमचे लेकरं शिक्षणाच्या आत, त्या शिक्षणाला शिकून राहिले, त्याला पैसा लावा का काय करा का त्याला समजा त्याला नोकऱ्या मागतो तर नोकऱ्या देऊन नाही राहिले. तसेच बेरोजगार रोजगार पडले. आता हे पोरगा शिकून राहिला, निंदाले आला, काय आहे? सरळ रोजगार हमीवरच काढलं ना त्याईनं.
सुशिक्षित बेरोजगार आहे. माझा आता PG झालेलं आहे. PG जर झालं असून जर मला वावरात यायला लागून राहिलं 200 रुपये मजुरीसाठी, काय कामाची गोष्ट आहे? दिवसभर काम करून 200 रुपये 300 रुपये मिळते, काय कामाची गोष्ट आहे? 140 कोटी भारताची जनता आहे.
हो.
140 कोटी जनता असून जर आता ऑलिम्पिक झालं, ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल भेटलं नाही आपल्याला, म्हणजे आपल्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही. सुशिक्षित बेरोजगार जर आता कामाला चालले तर काहीच कामाची गोष्ट नाही आहे ना.
सुशिक्षित बेरोजगारांना मजुराचं काम करावं लागते.
मजुराचीच काम आहे ना. आता ते अशिक्षित बाया आहे, त्याच्यात माझ्यात कोणता फरक आहे? आता ते 200 रुपये कमवून राहिले, मी 200 रुपये कमवून राहिलो.
शिकून काय फायदा?
शिकून काहीच फायदा नाही आहे ना. आता बेरोजगारीवर ह्या सरकारनं काही ना काही विचार मांडून सुशिक्षितांना काही ना काही करायला पाहिजे, बरोबर आहे ना? आता ही मत मांडाली, मत मागाली ना, तर मत मागायला आल्यावर मग त्याला एकच प्रश्न विचारायला लागन की बा बेरोजगारासाठी काय आहे, बरोबर आहे ना? मग अशिक्षित आणि सुशिक्षितमध्ये कोणता फरक आहे मग बा?